नमस्कार, लोक 9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. येवला तालुक्यातील अंदरसूल येथे कोळगंगेच्या तीरावर बसलेले पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले शनी मंदिर शनी अमावास्येनिमित्त भक्तांच्या गर्दीने दुमदुमून गेले. सकाळी महाअभिषेक होतो व दिवसभर भक्तांची दर्शनासाठी गर्दी असते. भाविकही शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तेल व रुईच्या पानांची माळ तसेच काळे वस्त्र शनिदेवांना अर्पण करतात.
नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनीश्वरं. सूर्यपुत्र दीर्घदेहे विशालाक्षा शिवप्रिया मंदचारा प्रसन्नात्मा पीडां हरतु मे शनि. हरि ओम महाशन्नो देवेरविष्टय आपो भवन्तु पीतये संजो रविस्रवन्तु नः. शनीश्वर भगवान की जय. येवला तालुक्यातील नाशिक जिल्हा अंदरसुले गाव शनी मंदिर तसेच नागेश्वर तपोभूमी मंदिर, टेकेश्वर मंदिर या पवित्र कोळगंगेच्या तीरावर आहे. अनादी काळापासून अनेक भक्तजन येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. शनेश्वर ट्रस्ट अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व भक्तमंडळ मनोभावे निष्काम सेवा करतात व सर्वांना शनेश्वर भगवान सुखी समृद्धी आशीर्वाद द्याव ही शनेश्वर चरणी प्रार्थना.
जय शनिदेव, जय शनिदेव. आलेल्या सर्व अंदरसूल येथील भाविक भक्तांना श्री शनेश्वर सेवा समितीच्या वतीने शनी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा.
अंदरसूलला आज शनी अमावस्यानिमित्त भरपूर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे व ही शनेश्वर मंदिर सेवा समितीच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी स्वागत करतो. आज शनेश्वर समितीच्या वतीने आयोजित केलेली शनी अमावस्या उत्सव आहे. इथं आलेले सर्वच भाविक अनन्य भक्तिभावाने सेवा आणि भक्तिभावाने दर्शन स्वरूप आलेलं आहे, यात्रेचे स्वरूप आलेले आहे आणि आजपर्यंत अंदरसूलच्या लोकांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही त्यांच्या विश्वासात पात्र ठरलो आहोत.
श्री क्षेत्र येवला तालुक्यातील अंदरसूल गाव, अंदरसूल गावातील कोळगंगा नदीच्या तीरावर बसलेलं असं आमचं अंदरसूलमधील श्री शनेश्वर मंदिर. श्री शनेश्वर मंदिरात सकाळी सकाळी पहाटेच्या सुमारात महाअभिषेक होऊन या यात्रेला प्रारंभ होतो. शनी अमावस्याच्या दिवशी दरवर्षी यात्रा असते आणि इथे अंदरसूलमधील आणि परिसरातील भरपूर भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात आणि श्री शनेश्वर समिती या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करते आणि मी सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आलेल्या सर्व शनेश्वर भक्तांचे मी शनेश्वर सेवा समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज शनी अमावस्या व सूर्यग्रहणाचा पर्वकाळ लागून आलेला आहे, तरी जास्तीत जास्त संख्येने अंदरसूलमधील लोकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो मी.
अमावस्याच्या निमित्ताने एवढंच सांगू शकतो की सर्व भाविक भक्त या अंदरसूल पंचकृषीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि सेना शनीश्वर समितीचे सर्व कार्यकर्ते दरवर्षी मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करतात. वर्षातून 2 वेळा शनी अमावस्या येते आणि दरवेळेस हे कार्यकर्ते अतिशय जोमाने या ठिकाणी महाप्रसाद असेल, छोटा खाणी कार्यक्रम उपस्थित करतात.